श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना मानला जातो अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे महालक्ष्मीचे व्रत घरामध्ये सुख समृद्धी शांती ऐश्वर्य मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी हे व्रत केलं जातं तर आता काही दिवसातच मार्गशर्ष महिना सुरू होतो आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे आणि एकूण किती गुरुवार असणार आहेत पहिला गुरुवार कधी आहे पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेत करायची आहे व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे व्रताचे काय नियम असणार आहेत केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपला काय मिळणार आहे तर या नियमांचं आपण पालन केलं तर नक्कीच आपल्याला संपूर्ण फळ मिळू शकतं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवर नवीन असाल तर सा चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो कारण या महिन्यामध्ये साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी पैसा शांती सुख समाधान आपल्या घरामध्ये नांदावे म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत अत्यंत मनोभावे करत असतात मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जात मार्गशीर्ष गुरुवारला आध्यात्मिक महत्व आहे विवाहित महिला कौटुंबिक सुख संपत्ती आणि समृद्धीसाठी उपवास करतात आणि देवी महालक्ष्मी किंवा वैभव लक्ष्मीची पूजा करतात मार्गशीर्ष महिन्याचे शुभ फल प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते मार्गशीर्ष महिना हा अत्यंत शुभ मानला जातो या महिन्यात केली जाणारी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा विशेष फलदायी ठरते मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन केले जाते पूजेमध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी होत आहे अमावस्या जी आहे तर ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे आणि दुसऱ्याच दिवशी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते कार्तिक अमावस्या ही एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि वीस तारखेला गुरुवारी दुपारी बारा नंतर संपणार आहे परंतु उदय तिथीनुसार अमावस्या जी आहे तर ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस गुरुवारी समजली जाणार आहे आणि यामुळे शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे या वर्षी चार मार्गशीर्ष गुरुवार असणार आहेत सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ला पहिला मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला ला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे अकरा डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे आणि अठरा डिसेंबरला चौथा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे या दिवशी व्रताचे उद्यापन करायचे एकूण चार गुरुवार असणार आहेत मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करायचे आहे यावर्षी आपल्याला चौथ्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे परंतु काही जणांना काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करायला जमलं नाही तर त्यांनी कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी त्यांची सांगता करावी काही जण तर वर्षभर या व्रताचे पालन करतात तर तुम्ही वर्षभरसुद्धा हे व्रत करू शकता तर हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत कोणीही करू शकतं कन्या स्त्री पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात तर या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं आणि सायंकाळी उपवास सोडला जातो लक्ष्मीची मनोभावे पूजा करून आधी नैवेद्य अर्पण केला जातो पूजा झाल्यावर महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडावी सकाळी की, मांडा की संध्याकाळी खरे तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर स्वच्छ स्नान करून करू शकता परंतु अनेक जणांना ही पूजा सकाळी करायला जमत नाही काही जणांना भरपूर कामे असतात किंवा काही कारणास्तव तुम्हाला जर जमत नसेल तर शक्यतो दुपारी बाराच्या आत तुम्ही ही पूजा मांडू शकता किंवा त्याही वेळेस जर जमत नसेल तर सायंकाळी पाच ते सात या वेळामध्ये कधीही तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं परंतु ही वेळ जी आहे तर ती चांगली वेळ असते लक्ष्मी येण्याची वेळ असते तिन्ही सांजेला आपण ही पूजा अवश्य करू शकतो परंतु भर उन्हाचं दुपारी एक दोन वाजता आपण ही पूजा करू नये शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी ही पूजा केली तर अतिउत्तम त्याचबरोबर जरी तुम्हाला वेळ मिळत नसेल तरीही या दिवशी थोडासा वेळ काढून पूजा सकाळीच करावी जर या दोन्ही वेळेमध्ये जमणारच नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सवडीनुसार ही पूजा मांडू शकता परंतु दिवसभरातील एखादी वेळसुद्धा खूप शुभ असते जसे की सकाळची वेळ शुद्ध सात्विक आणि प्रसन्न असते त्यामुळे जमलं तर सकाळी करावी किंवा सायंकाळची वेळसुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते प्रसन्न वातावरण असतं तेव्हा तुम्ही सुद्धा ही पूजा सायंकाळी मांडू शकता अशा छान प्रसन्न वातावरणात आपण महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर नक्कीच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आता आपण या मार्गशर्ष व्रताबद्दल थोडीफार माहिती पाहिलेली आहे परंतु या व्रताचे काही छोटे छोटे नियम सुद्धा आहेत जर का आपण योग्यरित्या आणि व्यवस्थित या व्रताच्या नियमांचे पालन केले तर आपण केलेल्या या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं त्यामुळे या नियमांचं पालन अवश्य करा जर तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे स्वच्छ स्नान करायचे आहे शुद्ध अंतकरणाने आणि अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे या दिवशी दिवसभरामध्ये उपवास करायचा आहे सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण भोजन करून हा उपवास सोडायचा आहे आणि एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली कोणत्याही प्रकारची असो तर तुम्हाला गुरुवारची पूजा करता आली नाही तर अशा वेळी आपण फक्त उपवास करायचा आहे तेही आपनास जमले नाही तर तुम्ही घरातील कोणतेही एका व्यक्तीकडून ही पूजा करून घेऊ शकता मग नसेल तर फक्त उपवास करावा कहाणी स्वतः वाचावी किंवा ऐकावी कहाणी वाचताना आपल्याला घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ती कहाणी ऐकायची आहे तुम्ही शेजाऱ्यांना सुद्धा निमंत्रण देऊ शकता आणि सायंकाळी गायीची पूजा करून गायीलाही नैवेद्य दाखवू शकता उद्यापनाच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवार प्रमाणेच पूजा करायची आहे कहाणी वाचायची आहे आरती करायची आहे पाच किंवा सात सुवासनींना किंवा कुमारिकांना बोलवून हळदी कुंकू एक एक फळ व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यायची आहे आणि जर शक्य झाले तर ब्राह्मणाला शिधा वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे आणि यानंतर सर्वांनी भोजन करायचे आहे त्या दिवशीच गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करायची आहे सर्वांना प्रसाद द्यायचा आहे जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमले नाही तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रताची सुरुवात करायची आहे आणि हे व्रत वर्षभर पाळायचे आहे काही अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवार पासून हे व्रत सुरू करायचे आहे असे अखंडपणे वर्षभर हे व्रत वर्ष पाळायचे आहे आणि शेवटी त्याचे उद्यापन करायचे आहे त्यामुळे नक्कीच यश लाभत असते या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी मंगलमय आणि प्रसन्न ठेवावे कोणालाही अपशब्द बोलू नये घरात वादविवाद करू नयेत आणि जसं आपण श्रावण महिना पाळतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसामध्ये घरात मांसाहार बनवणं पूर्णपणे टाळायचं आहे तर अशा प्रकारे आपण ही या व्रताची पूजा करू शकता योग्य त्या नियमांचं पालन करू शकता तुम्ही केलेल्या व्रताचं नक्कीच फळ तुम्हाला मिळणार आहे तर स्वामी भक्तांनो आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत तो श्री स्वामी समर्थ हो।